महाराष्ट्र शासन पुरस्कृत वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात दिनांक एक ते पंधरा जानेवारी दरम्यान वाचन पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून विद्यापीठातील शैक्षणिक प्रशाळा व प्रशासकीय विभागातील शिक्षक व शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता सामूहिक वाचनाचा कार्यक्रम आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी विद्यापीठाच्या ज्ञानस्त्रोत केंद्रात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रकुलगुरू professor doctor S T Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील, उपवित्त अधिकारी सोमनाथ गोहिल, सिनेट सदस्य सुरेखा पाटील, ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक विजय अहेर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
एक ते पंधरा जानेवारी दरम्यान राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम या पंधरा दिवसामध्ये विविध महाविद्यालये तसेच विद्यापीठांमध्ये आयोजित केलेले आहे. याचाच एक भाग म्हणून आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये समूह वाचन करण्यात आले. विद्यापीठातील कर्मचारी यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि समूह वाचन केले.
या कार्यक्रमानिमित्ताने एक लक्षात आलेलं आहे की वाचन संस्कृती जी लयास चालली होती, आताचे विद्यार्थी किंवा नागरिक हे पुस्तक वाचाय कमी झालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर जास्त केला जातो. या माध्यमातून पुस्तक वाचनाची गोडी लोकांमध्ये निर्माण होईल हा याच्यातनं एक प्रयत्न आहे.
आज ग्रंथालयास भेट दिली असता काही पुस्तके अशी आढळली की त्यातून खरोखर वाचन संस्कृती ही खूप मोठी वाढू शकते. मुलांमध्ये वाचण्याची जिज्ञासा वाढवण्याचे एक प्रमुख मार्ग आहे.
विद्यापीठातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी वाचना सामूहिक वाचन केलेले आहेत. वाचाल तर वाचाल हे गोष्ट ही घोषवाक्य आपल्या सर्वांस माहीतच आहे.
की माणूस माणसाकडे कसा बघेल हे तुम्हाला पुस्तकं शिकवतात. पुस्तकं एक अशी गोष्ट आहे की जे तुमचे चांगले मित्र बनू शकतात. म्हणून सर्वांगीण विकास करण्यासाठी असे शासनामार्फत उपक्रम राबवले जातात.
किमान रोज दहा पेजेस वाचून तरी झोपलं पाहिजे, ही संकल्पना जी आहे ती आपण आत्मसात केली पाहिजे. आणि त्या तीस सेकंदच्या शॉर्ट्स पाहण्यापेक्षा आपल्या सुंदर लेखकांनी लिहिलेल्या सुंदर पुस्तकं वाचून, कादंबऱ्या वाचून आपण काही वेगळं ज्ञान अनुभवू शकतो किंवा आपण वेगळ्या काल्पनिक विश्वात जगू शकतो.